कायला का मला काल म्हणायचं काय काय लावाव तिला फोन. तिच्या बापाने उचलला तरी काय मी बेतो काय? मेसेज तर गेलाय आता बघन. मेसेज गेलाय म्हणलं मग आपण बी जावं. अगं बाय ग, आजू कशी आहे नाही वाट बघतोय, इतक्या वाट झालं मी, कशी आहे नाही. किती वाट झालं वाट बघतोय.
काय करतो रे इथं?
आलं बसलोय, बसाव का नाही माणसांनी मग?
नदीवर? बरं मी जाऊ दे, आलतो मोटर चालू करायला.
का तुझ्या डोक्या बसतो शायनिंग हाणतोय. माझं कालीच हालायला लागले, आली का काय? अगं बाय ग, दिस नाही तर अजून.
आता अजून आला नाही मेसेज, कधी टाकलाय मला? तर पप्पा यायच्या आधी जावं लागेल मला. कधी टाकलाय याने मेसेज, अजून तर कुठे दिसेना नाही मला. काय काम होतं काय माहिती, एवढं म्हटलं अर्जंटमध्ये ये. फोन करून बघते आलाय का नाही. आला वाटतं. हा.
चुली चुली दिल मेला चुलाएंगे, सपना तुझे बनाएंगे.
काय रे कावळ्या, किती वेळ झाले इथे थांबलीये मी.
ए चिमणे, किती वाढ झालं तुझी वाट बघत होतो मी.
हा चिमणे. बावळ, इथं किती इचू काट्याचं, इथं किती भीती वाटते. आपण आधी इथं कधी थांबलो नाही ना, अचानक इथं बोलवलंय.
काय होतंय तेव्हा?
काय होते इथं, किती घाबरले मी इथे. आणि पप्पा यायच्या आधी जायचंय मला इथं. एवढं काय अर्जंट मध्ये बोलवलंय तू?
आलं इथं कोणच बघणार नाही, इथं कोणच नाही आपल्या दोघांशिवाय.
हा आपल्या दोघांची.
बरं काय झालं एवढं अर्जंट मध्ये का बोलवलं?
आणि तुला भेटायचं होतं.
पण मी काय म्हणते, एवढं अर्जंट मध्ये मला म्हणलं की आत्ताच्या आत्ता ये, कशा काय झालं एवढं?
काय सांगू, पप्पा मध्ये बी तू दिसते, मम्मी मध्ये बी तू दिसते, दिवसा बी तू दिसते, रातचं बी तू दिसते.
अरे काय होतंय, काय होतंय?
काय नाही होत, तुझी लय आठवण येते,
मग आता रोज तर बोलतो आपण ना, आता कधीतरी भेटतो. एक तर पप्पांमुळे मला येता येत नाही. आज कशी तरी मी आली तिथून, तू म्हटलं अर्जंट मध्ये असं तसं. हम्म?
आठवण येते तुझी.
आपण बोलत नाही का रोज? आठवण येते, असं काय करतो येड्यासारखं?
बोलतो पण तू कधीतरी येते.
बाबू.
मग
हा?
माझं कालीच फाटलं.
असं काय करतो येड्यासारखं? आपण रोज तर बोलतो ना. इकडे बघ, आता हसणार आहेस का नाही? आता आली ना मी तुला भेटायला.
काय काय सांगू, त्या मोबाईल मध्ये मेसेज करून तितकी मजा नाही, समोर बघण्यात इतकी मजा येतो.
एवढी आठवण येते माझी?
मग हा,
खरं काय? बर मग मग आता
माझं फुफ्फीस बी तूच आहे, कालीच बी तूच आहे.
एवढं प्रेम करतो माझ्यावर?
मग
बर मग काय बोलायचं होतं सांग.
काय नाही बाबा, तुला भेटायसाठी मी किती वाट बघतोय, तू येतच नाही ना.
येत नाही म्हणजे आता तुला माहिती आहे ना पप्पा कसे आहेत.
माहिती आहे, पण आज सांगायचं जावाय बापू कधी चालली मी.
मग आता तुझ्यासाठी. हो का?
हं.
आता बास झाला ना, आता आली आहे ना मी तुला भेटायला, आता किती वेळ नाराज राहणार आहेस?
जाऊ दे, नाराजपणा गेलाच माझा. जाऊ दे, तू आली ना ती लय भारी वाटते.
आता मी आली आहे ना तुला भेटायला.
एक शिल्पी घालव.
सेल्फी?
घे.
तुझ्याकडे फोटो नाही माझा?
एक बी नाही, त्यामुळेच मला तू बघितल्याशिवाय चैनच पडत नाही ना.
माझा एक पण फोटो नाहीये
नाही ना, सेल्फी नको, पण तुझ्यासाठी एक गाणं बनवलंय मी.
माझ्यासाठी?
बघायचंय तुला, ऐकायचंय?
हा बोल बरं. हो.
तू ग दिलाची गलानी माझा प्रेम आहे सच्चा, नको देऊ धोका गोली ग ऐक ना ग बच्चा, बँड बँड म्हणून जीव तुझ्या वालया, अग बँड बँड म्हणून जीव तुझ्या वालया, आणि गोली गत ते मला आणि तुझ्या झालया, माझा पॅटर्नच भाले माझी वेगळी साधा, मला म्हणते गोली गत माझा काम नाही साधा. डायलॉग बघ किती.
<laughs> तू बनवलंय गाणं?
मग तुझ्यासाठी एक गाणं म्हणलो का नाही, आता एक सेल्फी पाहिजे ना पिल्लू.
कशाला सेल्फी? आता तू बोलला फोटो नाही काय नाही, मी नाही देणार सेल्फी वगैरे.
म्हणजे असंच का
हा नको सेल्फी नको.
गी केला का तर किती माग लाग होती
नको नको बोलला ना, मला नाही काढायचं सेल्फी.
का नको म्हणते तू?
नको.
तुम्हाला गोली ग धोका देणार नाही त्यामुळेच नको म्हणते.
येड आहे का काही काय?
लोकांना भीती ना, सोलं चव्हाणची गर्लफ्रेंड आहे असं तसं.
आता आपल्याला लग्न करायचंय.
काय नंग करायचं, मोकालाच गोली ग धोका देते.
येड आहे का काही काय बोलतोय?
असं असतं का का पिल्लू?
हा, नको सेल्फी नको.
का पण दिकीला का किती माग लावती?
नको.
खरं प्रेम केल्यावर एक दिवशी मुलगी खलच देते. गोली ग धोका.
येड आहे का? काही काय बोलतोय तू?
काय बी बोलतो म्हणजे तू तशी कळते.
हा, बरं घे मग एक. चांगला काढ.
हम्म.
पाणी काय आहे ना गाड्या घरी? पाणी आहे येरीत. अयो, हे तर तुकाची पोरगी दिसते लाव. ते कोण सूर्य आहे काय आपला? थांब, थांब, थांब. दाखवतो आता याला. ह्यो लई सांगतो माही पोरगी अशी नाही पोरगी तशी. याला सांगतो तो.
पिल्लू, तुला यायला लाग ना इथं भेटाय ह्याच जाग्यावर.
हो येईल मी. आता तर निघावंच लागेल मला. पप्पा आले असतील परत, जर त्यांनी पाहिलं किती प्रॉब्लेम होईल मग.
चालतंय, पण यायला लागन नक्की.
परत भेटता यायचं नाही आपल्याला. हो येईल, परवा येईल.
हा हा चालतंय, जा.
हां, आणि गेल्यावर फोन करते मी तुला.
हा चालतंय, मॅसेज टायपिंग.
हो. हां, Bye.
Bye bye.
Bye कर, जाऊ का नको?
जा की मग.
नक्की जाऊ.
I love you.
I love you too.
चल.
गेल्यावर मेसेज करते, लवकर जा, कोणी पाहिलं तर प्रॉब्लेम होईल.
हा तू बी कर मेसेज मला.
हो करेल.
चालतंय, बाय.
हां, आणि जास्त आठवण काढू नको.
मग आठवणीच तुझ्या कसं तरी होते मग.
परवा येईल मी तुला भेटायला.
नक्की या.
हां, बाय.
चल, Bye bye. आता कुठं माझ्या दिलाला सुकून भेटला. इतकी मजा कधीच आली नाही, आता आली. ए दिल आंखों में डूबा, डीजे सबलब इन the mixer, Dolby समोर नाचलीच पाहिजे इन the mixer.
का रे सूरज, काय झालं?
कुठं काय बाबा,
लय खुश दिसतोय, काय बे, विषय काय?
काय नाही बाबा.
कोण होत ती?
अरे कोण नाही, मैत्रीण होती, सरपण न्यायला आलती.
सरपंच यायला इथं तुयापाशी?
अरे काय होतंय तेव्हा, मैत्रीण नाही माझी जिगले.
मग काय कडव सरपण घेत होती काय तुया?
नाही बाबा, ती आल तिला सरपण तोलून दिलं फक्त.
नाही नाही, सगळं आहे माझ्याकड. मग कुठं इथं? इथं काय आहे का सरपणा जुगत काय इथं?
मग ही काय, ही काय ये अरे किती यायला पटे, तिला तोलून दिलं.
तिकडं नव्हतात तुम्ही, इथं होतात, काय करत होता? आणि सरपंच येतात कोण I love you बोलतात काय?
अरे ती सांगतो की बाबा, तिचं माझं लय प्रेम आहे.
हा, खरं खरं सांग काय आहे? हा, सांग. प्रेम वड्याला याला प्रेम नाही म्हणत, लफड म्हणतात, लफड.
हा.
आणि प्रेम आहे.
काय बी नको म्हणून. तू कुठला आहे पण इथं कशाला आलाय आमच्या मध्ये?
कुठलं आहे म्हणजे? अरे इथलाच आहे, वावर माझं आहे. इकडं काय करतो?
वावाला असलं म्हणजे काय?
हा,
तुला काय करायचंय बाबा, मी काय बी करीन.
दाखवतो तुला पण, मी पण काय बी करीन म्हणतो ना, त्या बापाला दाखवतो हे व्हिडिओ, तुझ्या बापाला दाखवतो.
दाखव दाखव, आम्ही दोघं लग्न करणार नाही.
इकडं वड्याला असं काय धंदा करतात होय तेव्हा?
तू काय बोलायचे ना बोल, मला नाही फरक पडत.
हा, फरक नाही पडत.
मी लग्न करणार नाही त्याच्यावर.
लग्न करणार आहे मग इकडं वड्याला.
हो. काय होतंय तेव्हा? आमचं प्रेम आहे ना, कुठं बी येऊ शकतोय आम्ही.
ह्याला प्रेम नाही म्हणे, ह्याला लफड म्हणतात, लफड.
मग कसं अरे आमचं लव्ह मॅरेज आहे का?
कच झालं, कच झालं,
कधीच. मग तुला माहिती नसलं तर कशाला मध्ये आमच्या गोष्ट?
मध्ये घुसतोय का?
मग
थांब, त्या बापाला सांगू तुम्ही, थांब हे व्हिडिओ दाखवतो.
तुला नाही पटले म्हणून दाखवाय चालला का?
ते तर लय शहाणपणा करतो.
जॅके नको आणू तू.
मला कस काय, मी कधी ट्रायच नाही केला तिच्यावर. गप
गप गप, दाखव दाखव चल.
थांब, धर दाखवतो. ही बघ, आहे का?
ती जाऊ दे, मी बी सांगतो तिचा हात धरलाय, तिची वलनी धरली.
मी कधी धरली आणि काय सबूत तुझ्याकड?
हा काय सबूत?
माझ्याकडे आहे डायरेक्ट. ही बघ, ही सरपण उचलीत आणि सरपण उचलीत आणि कोणी काय I love you म्हणतात काय?
सबूत काय ती माझ्याकडे अक्क आहे भाऊ.
होय,
तुला काय माझं तिच्यावर प्रेम आहे आताच सांगतोय तू.
तर तिच्या बापाला दाखवतो आणि तुझ्या बापाला दाखवतो.
दाखव पण काय बघ.
धर हो. ए थांब थांब, ए लागलं हाताला, इकडे दे.
<laughs> आता दाखव काय, दाखव आता, आता दाखव. <laughs>
असलं बांगुळ आहे तुला काय भेटत नाही होय.
येस, आता दाखव
मोबाईल घेतो दुसऱ्याचा.
दाखव आता, आता दाखव. मी सांगतो ना, तुझं अक्क त्या मोबाईल मधलं कट केलं.
करीना कट सगळं केलं तरी मी माझ्या तोंडाने सांगतो ना त्या बापाला की तुम्ही तिथं वड्यात भेटतात आणि काय बोलतात आणि सरपणाला येते नाटकं करीत.
ती तू सांग, मी सांगणार तिचा हात धरलेला म्हणून.
मी कधी हात धरलेला?
आणि तुला दणकावला ती बी सांगणार नाही तिच्या बापाला.
काय नको सांगू, आधीच त्यांची ना आमची भांडण नाही तर.
ए काय बी असू दे, दणकावलाय तुला ती बी सांगतो तिच्या बापाला.
जा तुम्ही, काही नको सांगू,
सांगणार दणकवाय दणकावलाय असं सांगतो ना तिच्या बापाला.
काही नको सांगू, नाही सांगन तुला मग.
थांब की थांब, इकडं बघ, तोंड तोंड बघू दे एकदा. का आता का बेलाल?
निघ चल.
हा दम नाही तर कशाला येतो?
अरे बाबा तुला.